नवी मुंबई पालिकेच्या वॉर्ड ऑफिसवर मनसेतर्फे मोर्चा काढण्यात आला आहे विविध नागरी समस्यांसाठी नेरुळ येथील पालिकेच्या कार्यालयात हा मोर्चा काढण्यात आला यावेळी या मोर्चामध्ये मनसेचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते व शहराध्यक्ष गजानन काळे हे उपस्थित होते यावेळी शिट्टी वाजवा मोर्चा काढण्यात आला आंदोलनाच्या माध्यमातून शिट्टी वाजवत पालिकेचे कान उडव आंदोलनाच्या माध्यमातून शिट्टी वाजवत पालिकेचे कान उघडण्यात आले तसेच मनसेकडून नागरी समस्या सोडवण्याबाबत अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला आम्ही गेल्या काही दिवसांपासून प्रत्येक वॉर्ड ऑफिसवर आठ दहा दिवसाच्या अंतराने ज्या नागरी नागरी समस्या जे प्रश्न आहेत त्याच्यावर मोर्चे काढणं सुरू केलेलं आहे मागच्या आठवड्यात हा मोर्चा बेलापूर विभाग अधिकारी यांच्यावर होता त्यावेळी आम्ही ढोल वाजवले होते विभाग अधिकाऱ्यांचे आता हा शिटी वाजवा मोर्चा या नेरुळ वॉर्ड ऑफिस अंतर्गत या नेरुळ विभाग अधिकाऱ्यांच्या इथे होणार आहे सुरुवात झालेली आहे मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांची समस्या असो सेक्टर दोन आठ दहा असेल नेहरू मधलं आणि बऱ्याच ठिकाणी पाणी वेळेवर न येणं असेल पाणी फक्त दोन तास येणं असेल स्वतःच धरण याची टिमकी राजकीय नेते वाजवतात मात्र नवी मुंबईकरांना नेरुळकरांना कुठल्याही पद्धतीचं चोवीस तास पाणी येथे उपलब्ध नाही एलआयजीच्या घरांना नोटिसा सुरू आहेत अडोतीस टक्के जास्त प्रॉपर्टी टॅक्स आकारू लागलेत आणि कुठल्याही पद्धतीने एलआयजीची घरं नियमित होणार नाही तर त्याच्या आडून क्लस्टर आणण्याचं काम इथल्या राजकीय नेत्यांचं चालू आहे याला विरोध म्हणून मग तो रस्त्याचा विषय असेल रस्त्यांचं डांबरीकरण नीट न झाल्याचा विषय असेल त्याचं कॉन्क्रिटीकरण नीट न झाल्याचा विषय असेल या सगळ्या समस्यांवर आज शिटी वाजवा मोर्चा आम्ही नेरुळ विभाग अधिकाऱ्यांवर काढले आजची उद्योग नगरी न्यूज ला सबस्क्राईब बेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा